Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोपा तितकाच तो प्रभावी असा उपाय जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन उपाय जाणून घेणार आहोत. त्यातला पहिला जो उपाय असणार आहे तो खास आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला करायचा आहे. आता मुलं बाळं म्हटलं तर वयाचा एक प्रश्न पडतो. बऱ्याच कमेंट येतात की मग आमचं तान्हं बाळ आहे तर मग करू का? तर हे बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यात येणार आहे. तर अगदीच तुमचं छोटं बाळ असेल तरीही तुम्ही त्या बाळासाठी देखील हा उपाय करू शकतात. या व्यतिरिक्त ज्यांची मुलं मोठी आहे, कॉलेजला आहे किंवा काही शिक्षण घेत आहे, या व्यतिरिक्त नोकरीला आहे, व्यवसाय करत आहे, त्यांची लग्न झालेली आहे, पण तरीही जर आईला मुलासाठी हा उपाय करायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही करू शकतात. तर बघा, आता तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आता मुलांवरून ओवाळून टाका म्हटलं तर बरेच जण शब्दशः अर्थ घेतात. मुलांसाठी करायचं मग मुलींसाठी नाही का, असाही प्रश्न विचारला जातो. तर बघा, मुलांसाठी म्हणजे काय, तर त्यामध्ये मुलीही येतात आणि मुलंही येतात. फक्त जर मुलीला मासिक धर्म असेल तर मग तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी करू नका. या व्यतिरिक्त तुम्ही मुलगा मुलगी यांच्यासाठी हा उपाय करू शकतात. आता बाहेरगावी मुलं असतील तर मग काय करायचं, तर हे बघा, मुलं जर तुमची बाहेरगावी शिकत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. पण जर ते मुलं समजदार असतील आणि त्यांच्या त्यांच्या हाताने जर हा उपाय त्यांनी स्वतःसाठी केला तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त हा जो उपाय जी कोणी व्यक्ती करणार आहे तिचा ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास असणं गरजेचं असणार आहे. आता पहिला जो उपाय आहे तो मुलांसाठीच आहे, त्यामुळे आपण पहिला उपाय जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याचदा आपलं लहान बाळ असतं ते अचानक रडू लागतं, त्याला काहीही होत नाही पण तरीही ते खूप रडतं आणि अशा वेळेस आपण म्हणतो की त्याला कुणाची तरी दृष्ट लागली असेल. आता दृष्ट ही नेहमी बाहेरच्याच व्यक्तीची लागते का, तर नाही. अगदी तान्हं बाळ आहे तर त्या तान्ह्या बाळाला आपल्या आईची देखील दृष्ट लागत असते. आता जाणून बुजून ह्या गोष्टी करत नाही पण तरीही बाळाला दृष्टही लागतेच, पण ती काढून टाकण्यासाठी आपण काही उपाययोजना नक्कीच करायला हव्या. या व्यतिरिक्त आपली जेव्हा प्रगती होते, आपल्या मुलांची प्रगती होते किंवा शैक्षणिक क्षेत्रात ते हळूहळू जेव्हा पुढे जातात तेव्हा आपल्या आजूबाजूला कौतुक करणारे जसे लोक असतात तसेच आपल्या प्रगतीवर जळणारे देखील लोक असतात. त्यांना ह्या गोष्टी सहन होत नाही आणि कुठेतरी त्यांची जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्यावर प्रभाव टाकत असते आणि मग त्याचं नुकसान आपल्याला होत असतं. तर ही निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. आता अनेकांना ह्या गोष्टी पटत नाही, पण बघा, जिथे सकारात्मकता असते त्या ठिकाणी नकारात्मकता देखील 100% असते आणि म्हणून ह्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवायलाच हवा. आणि हे जे उपाय आहे ते आपण कधीही कुणाला नुकसान पोहोचावे यासाठी करायचे नाही, तर याने फक्त आपलं संरक्षण व्हावं यासाठीच हे उपाय करायचे आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा ते सांगते. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ लागणार आहे. आता दुसरे तीळ घेऊ का, तर नाही, तुम्हाला काळेच तीळ लागणार आहे. आता काळे तीळ आणल्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. होळी जेव्हा पेटवली जाते ना त्या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचं कारण काय आहे तेही तुम्हाला पुढे जाऊन समजणारच आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी ज्याच्यासाठी तुम्ही उपाय करत आहात त्याला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं. बसण्यासाठी तुम्ही पाट घेऊ शकतात किंवा आसन घेतलं तरीही चालेल.
त्यानंतर आपल्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आणि त्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावरून ते काळे तीळ 7 वेळेस उतरवायचे, ओवाळायचे, डोक्यावरून 7 वेळेस ते फिरवायचं. अशा पद्धतीने सकारात्मक भाव मनामध्ये ठेवून जर आपण आपल्या मुलाची दृष्ट काढली तर निश्चितपणे जी काही नकारात्मकता आहे ती निघू लागते. काळे तीळ म्हटलं तर अतिशय प्रभावी आहे. काळ्या तिळाने पितृदोष देखील दूर होत असतो. या व्यतिरिक्त नजरबाधा काढण्यासाठी देखील काळ्या तिळांचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे आपल्याला दृष्ट काढण्यासाठी किंवा ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या निघून जाण्यासाठी काळ्या तिळांचाच वापर करायचा आहे. आता हे तीळ उतरवल्यानंतर काय करायचं तर हे सरळ जी पेटती होळी आहे ना त्यामध्ये हे तीळ टाकून द्यायचे आहे. आता म्हणूनच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग दुपारी करू का, मग ते तीळ आम्ही तसेच ठेवू आणि नंतर होळीत टाकू, तर असं करू नका. उपाय केल्या केल्या लगेचच आपल्याला हे जे तीळ आहे ते होळीमध्ये टाकून द्यायचे आहे. आता हा उपाय करताना जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने मौन व्रत धरायचं आहे, कुणाशीही बोलायचं नाही. जेव्हा आपण एखादा उपाय करतो किंवा जेव्हा सेवा करतो तेव्हा आपलं मन त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे मौन व्रत धारण करायचं, डोळ्यासमोर सकारात्मक भाव ठेवायचा आणि मग हा उपाय करायचा. आता पहिला उपाय तुम्हाला समजला असेल तर बघा, आता समजा आईला मासिक धर्म आहे तर मग ती करू शकत नाही, मग तिच्याऐवजी समजा घरामध्ये कोणी आजी असेल, मावशी असेल, त्यांनी केलं तरीही चालणार आहे, हरकत नाही. किंवा वडिलांनी केलं तरीही चालणार आहे. असं कुठेही नाही की उपाय फक्त महिलांनी करावे, पुरुषांनी केलं तरीही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही कोणीही हा उपाय करू शकता. फक्त सुतक असेल तर मग तुम्हाला हे उपाय करता येणार नाही. आणि मुलीसाठी जेव्हा तुम्ही उपाय करणार आहात तेव्हा त्या मुलीचा मासिक धर्म नसावा ही काळजी घ्यायची आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला सविस्तररित्या सांगितलेला आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल, पण याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये विचारा. त्यानंतरचा जो दुसरा उपाय असणार आहे तो कशासाठी आहे तर कर्जाची समस्या. बघा, कोणालाही हौस येत नाही कर्ज घेण्याची, पण काही कारणास्तव आपल्याला कर्ज घ्यावं लागतं आणि मग ते फेडताना आपल्या नाकी नऊ येतात. त्यातली त्यात आपण जेव्हा कष्ट करतो, प्रामाणिकपणे मेहनत घेतो आणि ते करूनही जेव्हा आपल्याला त्याचं फळ भेटत नाही तेव्हा मात्र आपण देवाला दोष देऊ लागतो की असं आमच्या बाबतीत का घडतं. तर बघा, कधी कधी आपले पितृदोष, वास्तुदोष आपल्यावर प्रभाव टाकत असतात आणि त्यामुळे आपण जे कष्ट करतो त्याचं फळ आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि म्हणून ह्या ज्या काही बाधा आहे त्या दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करावे लागतात, काही सेवा कराव्या लागतात. याविषयी आपण मागे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही बघितले नसतील तर बघा आणि तशा पद्धतीने नित्यसेवेमध्ये त्याचा समावेश करा. या व्यतिरिक्त आता जो जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला फक्त होळीच्या दिवशीच करता येतो, त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्ही न चुकता हा उपाय करा आणि त्याचा जो अनुभव आहे तो तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत बघायला मिळेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे. तो जो नारळ आहे तो सोलून घ्यायचा, त्याची जी शेंडी आहे ती तशीच राहू द्यायची. हा जो शेंडीचा नारळ आहे तो आपल्याला हातामध्ये घेऊन देवघरात, आपलं जिथे देवघर आहे त्या ठिकाणी बसायचं, देवघरात हा नारळ ठेवायचा. सुरुवातीला दोनही हातांमध्ये तो नारळ पकडायचा, ती जी शेंडी आहे ती देवाकडे करायची. त्यानंतर तो नारळ हातामध्ये घ्यायचा आणि आपल्याला एक स्तोत्र म्हणायचं. सगळ्यात अगोदर देवाकडे जी काही प्रार्थना आहे ती करायची, आपल्या कष्टाला यश मिळण्यासाठी, फळ मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि त्यानंतर एक स्तोत्र तुम्हाला सांगते. ते स्तोत्र आहे नरसिंह ऋणमोचन स्तोत्र. बघा, हे जे स्तोत्र आहे ते तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळून जाईल. तर हे जे स्तोत्र आहे तुम्हाला 21 वेळेस हा नारळ हातात घेऊन म्हणायचं आहे. 21च वेळेस म्हणायचं, एकदाच म्हणू का, पाचदाच म्हणू का, तर नाही, आपल्याला 21 वेळेसच म्हणायचं आहे. अगदी छोटंसं आहे, अगदी 1 मिनिटात तुमचं ते वाचून होणार आहे, पण 21 वेळेस मात्र म्हणायचंच आहे. आता हे म्हटल्यानंतर हा जो नारळ आहे त्या नारळावर पुन्हा एकदा आपली इच्छा सांगायची, आपली जी आर्थिक अडचण आहे ती सुटण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर हे जे नारळ आहे ते पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायचं. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला फक्त होळीच्या दिवशीच करता येतो, पण हे जे स्तोत्र आहे ना ते तुम्हाला दररोज वाचायचं असेल तर ते तुम्ही वाचू शकतात, पण नारळ हातात घेऊन ते पेटत्या होळीत टाकण्यासाठी तुम्हाला होळीचीच वाट बघावी लागते. त्याकरिता हा दिवस महत्त्वाचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. आता कर्ज फेडण्यासाठी आपल्याला स्वतःचे कष्ट करणं गरजेचंच आहे, मेहनत घेणं गरजेचंच आहे, पण त्याला साथ मिळण्यासाठी, दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे हे लक्षात घ्या. कुणीही गैरसमज करून घेऊ नये. आता हा उपाय करताना देखील मौन व्रत धारण करायचं आहे, कुणाशीही बोलायचं नाही. वाचन करून झाल्यानंतर लगेचच तुम्ही पेटत्या होळीत टाकलं तरीही चालणार आहे, पण होळीचा सणाचा दिवस आहे, त्या दिवशी आपल्याला सत्यनारायणही करायचं आहे. मग तुम्हाला 21 वेळेस संध्याकाळच्या वेळेस वाचणं शक्य झालं नाही तर तुम्ही ही सेवा सकाळच्या वेळेस करून घेतली तरीही चालेल. मग दिवसभर तो नारळ जो आहे तो देवघरामध्ये तुम्ही तसाच राहू द्या, संध्याकाळच्या वेळेस तो उचला आणि होळीमध्ये टाकून द्या. पण तिळाच्या बाबतीत मात्र तुम्हाला उतारा करायचा आणि लगेचच होळीमध्ये ते तीळ टाकून द्यायचे, घरामध्ये ठेवायचे नाही. पण नारळ मात्र सेवा करून तुम्ही देवघरात ठेवू शकता, संध्याकाळी तो तुम्ही होळीमध्ये टाकू शकतात. दोनही उपाय मी तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला ते समजले असतील अशीही मी आशा करते. पण तरीही जर तुम्हाला थोडीशी जरी शंका वाटत असेल तर तुम्ही ती कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.